नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. मंडळी, तुम्हाला हे YouTube channel खास करून तुमच्यासाठीच बनवलंय, का माहिती का? जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, व्यवसायाचं स्टार्टअप कसं करायचं असेल तर या गोष्टी याच चॅनलमध्ये किंवा या तुम्हाला व्हिडिओ मी आणते ना रोज, त्याच्यासाठीच तुम्हाला मी सांगते की नक्कीच आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करणं अजिबात विसरू नका. तर आज आपण आलेलो आहोत अजमेरा फॅशन मध्ये. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kidswear, menswear, total collection, म्हणजे कपड्यांमध्ये जी तुम्हाला व्हरायटीज हवी ते पण स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. तर हेच ते ठिकाण आहे, या ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन एकाच छताखाली मिळतात. पण आजचा व्हिडिओ असाच काहीतरी एकदम सुंदर आणि धमाकेदार होणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, आपण आलेलो आहोत वर्क साड्यांच्या कलेक्शनमध्ये. इथे बघा तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला असे म्हणजे हे विचित्रा मटेरियलमध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. लेसचं कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहात, खूप सुंदर या ठिकाणी लेसचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये बनवलं गेलं आहे. आणि दुसरंही कलेक्शन बघूया, यामध्ये तुम्हाला जे आहे ना थोडंसं याच्यात जरीचं काम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला मोराचा फिगर प्रिंट मिळून जाणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला फिनिशिंग असो, वर्क असो किंवा कुठल्याही गोष्टीत तर काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुम्ही एक गृहिणी असाल, तुम्हाला वाटते की एक व्यवसाय स्टार्ट करू पण नेमकं किती इन्व्हेस्टमेंट करू किंवा व्यवसायाचं आम्हाला काहीच माहिती नाही, तो तुम्ही जेव्हा स्टार्ट करता तेव्हा तुम्हाला इथे आल्यानंतर माहिती दिली जाते की तुमच्या एरियामध्ये तुम्ही काय कलेक्शन सेल करू शकता. बघा, प्रत्येकाला वाटतं की आम्ही जेवढे पैसे गुंतवले आहेत निदान थोडे जास्त, अर्ध्यापेक्षाही जास्त, म्हणजे की एक्झाम्पल सांगते, 25,000 जर गुंतवले असेल ते निदान आम्हाला 35-40 हजार बेनिफिट तरी एका साडी म्हणजे एका बिझनेसमध्ये झाले पाहिजे. म्हणजे 25,000 जर गुंतवले आहे तर 25,000चे आम्हाला 30 ते 40,000 तरी झाले तर खूपच आहे. स्टार्टअपला थोडा त्रास होतो व्यवसाय करण्यासाठी, पण काही हरकत नाहीये. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही समाधानी होत असता. जसं हे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि लाईट वेट आहे आणि यामध्ये मल्टी कलरचं खूप छानपैकी जे आहे प्रिंट केले गेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जरीची लेस तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. वर्क साड्या ज्या आहेत फक्त 121 रुपयापासून स्टार्टअप असतात. मग जशी क्वालिटी वाढणार त्या हिशोबाने तुम्हाला इथे रेंज आणि साड्या मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला black and white colour combination मध्ये खूपच सुंदर पार्टीवेअर आहे. बघा, बऱ्याच महिलांना काळा कलर आवडत असतो, कारण काळा कलर जो आहे एकदम असं गोऱ्या ज्या महिला असतात तर त्यांच्यावर खूपच सुंदर दिसतो आणि एकदम उठावदार दिसतो. त्याचा जर आपण ब्लाऊज शिवलं, म्हणजे त्याच कलरचा नाही कुठल्याही साडीचा जर आपण ब्लाऊज जे प्रॉपर आहे स्टिच केलं तर खूप छान दिसते प्रत्येक साडी. त्याच पद्धतीने तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते. तुम्ही हे बघू शकता, खूप सॉफ्ट आणि सुंदर यामध्ये असं म्हणजे की शाईन दिसते या साडीमध्ये, असे सुंदर या ठिकाणी तुम्हाला टसल्स पण मिळणार आहे.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला साड्यांमध्ये प्रिंटेड साड्या आहेत, वर्क साड्या आहेत, कॅटलॉग ज्या साड्या आहेत कॅटलॉगमध्ये पण तुम्हाला साड्या मिळतात. त्याच्यासोबत तुम्हाला जास्त हँडवर्कच्या ज्या साड्या हव्या असतील त्या सुद्धा मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे महाराष्ट्रीयन महिलांना आवडणारं कलेक्शन ते म्हणजे की काठापदराचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं. हे तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये खूपच सुंदर आणि छान याच्यामध्ये पण डिझाईन्स बनवली आहे. आता लग्नाचा सीझन जवळजवळ संपण्यातच आलेला आहे, पण जे लग्न अजून बाकी आहेत त्यांच्यामध्ये काय असं 1000-1500 असे क्वांटिटीमध्ये ज्या साड्या वाटप करत असतात, म्हणजे की आहेर म्हणतो ना आपण आहेरांसाठी, तर तुम्ही इथून हे सुद्धा कलेक्शन पर्चेसिंग करू शकता. बस्त्याचं तुम्ही पर्चेसिंग या ठिकाणातून करून घेऊन जा, कारण बस्त्याचं कलेक्शन असतं सेट वाईज, म्हणजे की व्यवसाय करायचा असेल किंवा बस्त्यासाठी हवं असेल तरी तुम्ही सेट वाईज सर्व कलेक्शन इथून पर्चेसिंग करा. कलेक्शन दाखवायला खूपच जास्त आहे, व्हिडिओची लेंथ जी आहे ती खूपच मोठी होत असते मंडळी, तुम्ही एकदा व्हिजिट करा. आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि मेन तर म्हणजे कमेंट करणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.